तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? Welcome back to my channel जे आहे Vloger Varda. तर आज तुम्हाला टायटल बघून हे कळलंच असेल की आज काय आहे. तर हो, आज आहे आमच्या बारशेम गावची जत्रा. जत्रा म्हणजे का अशी सिम्पल म्हणजे देवळाकडे असं छानशी दुकाने लावलेली असतात. मुलांना हे वाटत असेल की देवळाकडे अशी दुकाने लावलेली असतात. दुकाने लावल्यानंतर तिकडे खेळणी असते, फराळांची दुकानं असतात. फराळांची दुकानानंतर लाडू, खाजी, जलेबी ह्या सगळ्यांची दुकानं असतात असं मुलांना वाटत असेल. पण ही तशी जत्रा नाही आहे. ही अशी जत्रा आहे ज्याने आपण अशा छत्र्या म्हणतो ना, देवाच्या छत्र्या अशा वरती वरती, तर ती असते जत्रा. त्यांना घेऊन नाचवतात ना, त्याला जत्रा म्हणतात. पण ही जत्रा केव्हा येते हे मी तुम्हाला सांगते. आधीचे तीन दिवस तुम्हाला माहितीच आहे, शिगमोत्सव चालू होता. शिगमोत्सव चालू होता तीन दिवस. तीन दिवस चालू हो झाल्यानंतर शिगमोत्सवाच्या लास्ट दिवशी सगळे मेळकरी जे असतात, ग्रुपमध्ये जे असतात मेळकरींच्या, ते आमच्या गावात येतात. गावात आल्यानंतर ते सगळे असे नाचतात, गावात नाचतात, देवळात नाचतात, असं होतं. आणि त्यांना एक दिवस अशी छुट सुट्टी असते, त्यांना सुट्टी असते. नंतर ते असे जी आज आहे तशी आहे आज जत्रा. आदल्या दिवशी, कालच्या दिवशी होती त्यांना सुट्टी आणि आज आहे परत त्यांचं काम. तर आज जी जत्रा आहे त्याची मी सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. आणि नमस्कार माझ्या ब्लॉगमध्ये. तर हा बघा, हा इकडे बसला आहे ब्रश करून. तर हा बघा इकडे बसला आहे ब्रश करून. हॅलो बोल रे, हॅलो बोल.
हॅलो,
कसे आहात सगळे बोल.
कसे आहे सगळे?
Welcome my Didi's channel.
Welcome my Didi's channel.
तर हा सुद्धा आता माझ्याबरोबर इंग्रजी शिकायला लागला आहे. तर मी तुम्हाला थोडकीशी माहिती देते या जत्रेबद्दल. त्यानंतर तुम्ही मी तुम्हाला माहिती देणार जाता जाता देवळामध्ये, नाहीतर देवळात जाताना माहिती देणार जाता जाता. तर थोडक्यात मी माहिती देते तुम्हाला. थोडक्यात माहिती म्हणजे काय, आता ते माझे जे आजोबा असतात ना, ते कालच्या रात्री रात्री माझे आजोबा जे असतात ना, ते एका वाड्यावर जातात. वाड्यावर जी अशी लिंग असतात ना, त्यांना ते भोवर काढतात. भोवर म्हणजे काय, प्रदर्शना घालतात. प्रदर्शना घालून झाल्यानंतर ते तिकडे पूजा करतात. मी काल रात्री गेले होते, तिकडे पूजा करतात. ते मूळ स्थान आहे, जे देवस्थान आहे ना तिकडे, ते एक मूळ स्थान आहे देवाचं.
तर त्यानंतर सगळे तिकडे झोपतात, म्हणजे हो झोपतात झोपतात. आम्हीसुद्धा झोपलो होतो नाही, माझे आजोबा मला परत नेऊन पोचवलं मला आणि ते तिकडे गेले आणि झोपले. ते तिकडे झोपतात. झोपून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जो दिवस उजाडतो तेव्हाच ते सगळे तिकडे गोळा होतात. म्हणजे काय, आता दिवजं घेणारी बायका तुम्हाला माहिती आहे, असे चालतात ना, दिवजं घेणा घेणारी माणसं म्हणजे बायका, त्या चालतात. चल जा, तुला बोलवलं जा. ती सगळे अशी माणसं गोळा होतात. गोळा झाल्यानंतर काय होतं, आणि गुढी घेतलेली मुलं तुम्हाला माहिती आहे ना, अशी बांबूची अशी स्टिक घेतात, त्याला असा वाला असतो, ते सगळं तुम्हाला माहिती असेल. काय झालं काय झालं?
Cash.
केस नाही आहे तो, ती स्क्रॅच आली आहे स्क्रीनला. तर तो म्हणतो आहे की स्क्रॅच आली आहे काय स्क्रीनला किंवा केस आहे काय स्क्रीनवर, तर नाही, तसं काही नाही आहे. इकडे स्क्रॅच आला आहे थोडासा. आणि आणि गुढी घेणारी तर मुलं तुम्हाला माहितीच आहे, गुढी घेणारी मुलं जी अशी घेऊन तिकडे भोवर, तर ती तिकडे भोवर मारतात. भोवर मारून झाल्यानंतर काय होतं, सगळे जे छत्रे असतात त्यांना घेऊनसुद्धा ते भोवर मारतात. भोवर मारून झाल्यानंतर ते असे असे तर बसणार नाही आहेत ना, बसणार नाही आहेत ना, मग ते काय करतात, हो ते छत्र्या घेतात. छत्र्या घेऊन इकडे येतात आमच्या शेतामध्ये. दाखवू का तुम्हाला? ठीक आहे, दाखवते. तर मी तुम्हाला दाखवते ते शेत. शेत इकडेच आहे, चप्पल घालायची सुद्धा गरज नाही. <laughs> तर हे बघा, हे आहे आमचं शेत, बघितलं ना. आता ते सगळे लोक तिकडे नाचतात. मला दिसत नसेल आता दिसते हो. आता ते तिकडे नाचतात. नाचून झाल्यानंतर ते जातात बारंगेशी वाड्यामध्ये. बारंगेशी वाडा म्हणजे इकडे जो वाडा आहे ना, हा कोण माहीत नाही, तर ते तिकडे बारंगेशी वाड्यामध्ये जातात. बारंगेशी वाडा म्हणजे काय, आमचे जे घर आहे ना, हे माझं घर आहे, हे माझं घर आहे ना, आणि इकडे जो वाडा आहे या भिंतीच्या त्या वाटेला जो वाडा आहे त्याला म्हणतात आपण बारंगेशी वाडा. बारंगेशी वाड्यामध्ये ते जातात, तिकडे दोन छत्र्या असतात देवाच्या, आणि ते तिकडे एक मठ असतं असं मोठं, तिकडे ते लावून ठेवतात, ते लावून ठेवतात.
मोठं नाही, मोठं नाही, थोडा मोठा आहे.
गप्प बसणं ते नंतर आता घेतले आणि ते तिकडे असे चार पाच प्रदर्शन मारतात. पाच प्रदर्शन घालून झाल्यानंतर ते जातात, कुठे जातात थांब. दादू दादू बारनेशी वाड्यामध्ये झाल्यानंतर ते कुठे जातात?
हा, कुळगती कुळगती म्हणून.
अच्छा, कुळगती म्हणजे जो वाडा असतो ना तिकडे जातात ते. तिकडे गेल्यानंतर इकडे आमचे देवळा, हां आणते थांबा एक
खाली हे खाली देवळाजवळ
देवळाजवळ झालं.
देवळाजवळ सर्व हे करायचे ना प्रदक्षिणा हे.
नंतर कुठे करतात नंतर?
हा, नंतर देवळा देवळाजवळ सर सर्व देवांना प्रदक्षिणा घालतात.
हां,
झाले.
कुळगतीला किती ती आणते.
आणि तुळशी आली म्हाका
कुळगतीला झालं, नंतर ते देवळात येतात. देवळात गेल्यानंतर ते असे प्रदर्शन घालतात. सगळ्या मठांना आधी प्रदर्शन घालतात. नंतर ते देवळाकडे येतात, देवळाकडे सुद्धा प्रदर्शन घालतात. आणि नं हो, सर्व देवांना प्रदर्शन घालतात.
सर्व देवांना.
आणि नंतर जेव्हा हे प्रदर्शन संपतं तेव्हा ते सगळे छत्री घेऊन असे फास्ट आत जातात, लगेच आत जातात. गुढी घेणारी जे मुले आहेत ते सुद्धा आत जातात. आणि जे दिवजा घेणारे जे बायका असतात ना, ती इकडे जे आमची तुळशी आहे ना कुळ अशी इकडे म्हणजे आता देऊळ आहे आणि इकडे ती तुळस असते, मोठी तुळस असते, तिकडे ती सगळे ठेवतात. ठेवल्यानंतर ते देवाला नमस्कार करतात, देवाची भेट घेतात. भेट घेतल्या, हां
दर्शन दर्शन देवाचे
हो, देवाचे दर्शन म्हटलं ना, देवाचे दर्शन घेतात. नंतर ते सगळे बाहेर येतात. बाहेर येतात, हे सगळं झालं आणि आम्ही त्याच्यानंतर घरी जातो. त्याच्यानंतर काय होतं रे?
नंतर झाले, जत्रा संपली.
हो, हे मी तुम्हाला थोडक्यात नाही तर जास्त माहिती दिली असेल. त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे कसं कसं होतं. मी तुम्हाला व्हिडिओ क्लिप्स दाखवणार आहे, व्हिडिओ क्लिप्स. नंतर आम्ही सुद्धा जाणार आहोत ना, त्यानंतर मी तुम्हाला शूटिंग काढून दाखवेल, ठीक आहे. तर मिळूया आता चार पाच मिनिटांनंतर. बाय. थांबा, तिकडे मी हाताने धरेन, पण मला आता लगेच हे स्टँडसुद्धा आणायचा आहे आता फोनचा, फोन असं घेऊन असं मिरवण्यासाठी. तर चार पाच मिनिट नाही झाले आहेत, कारण आता आमचा नाश्तासुद्धा नाही झाला.
ये देखो ऐसा लगे. बाय बाय.
काय बोल,
भावा तो बार्देशी वाड्यार गेलो पळय तेन्ना न्हू ते फोटो मारता पळय तेन्ना न्हू तो बार्देशी वाड्या वयलो तो भुरगो आसा पळय बारकेलो असो तो साईश म्हणटा तेच कडेन न्हू ते स्टँड आसले फोन दवरपाचे अशें करून पळय अशें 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 हय अशें धरून.
हो. हो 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 असं असं ठेवायचं ना. हो, ते असतं थोड्याकडे असतं, आमच्याकडे नाही आहे ना. आम्ही मग घेऊ, नंतर घेऊ आपण. तो म्हणतोय की इकडे बारगेशी वाडा आहे ना, त्या त्यामध्ये एक छोटासा मुलगा होता साईश म्हणून, त्याने एक गुढी घेतली होती आणि एक फोनचा असा स्टँडसुद्धा घेतला होता. तर मग तो मला पण पाहिजे, पण मी नंतर घेणार आहे, नंतर घेणार आहे मी. <laughs> आणि तुला काय बोलायचं आहे? नाही बोलायचं आहे?
खिलोना.
बघा ना, तो काही बोलत नाहीये, तुम्ही त्याच्याशी कट्टी करा.
खिलोना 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 खिलोना.
आता थांब, मला बोलू दे. आता मी ना एक क्यू एन ए सुद्धा करणार आहे, कारण मला ह्याचं बघायचं आहे, ह्याची ऐकू ऐकू किती जास्त.
तो
ठीक आहे, तर बघूया. इकडे इकडे बस रे इकडे. त्या मी जे तुला विचारणार आहे ना ते तुला ना एकदम स्पष्टपणे सांगायचं, असं अडखळा नाही आणायचा बघ. असं करायचं नाही आहे, स्पष्टपणे सांगायचं आहे. आता बस इकडे बस. हे बघ, कोणता प्रश्न विचारू नंतर मी उद्याच्या दिवशी सुद्धा क्यू एन ए करणार आहे, क्यू एन ए करणार आहे. तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला क्यू एन ए वा वाटतो कसा. कोणता प्रश्न विचारू? हो, तुझं नाव काय?
शिवम विनायक बारशेकर.
जसं की शिवम विनायक बारशेकर. स्पष्टपणे सांग, स्पष्टपणे सांग.
शिवम विनायक बारशेकर.
अच्छा, तू कोणत्या इयत्तेमध्ये आहेस?
बारशेम के M Goa.
अरे इयत्ता म्हटली आहे, Standard standard standard
K G
one बोल ना, के जी वन बोल ना.
K G one.
हो, आणि तुझ्या शाळेचं नाव काय आहे? तुझ्या किंडर गार्डनचं नाव काय आहे?
तूं सांगता म्हाका.
मला खबर नाही.
हं?
खबर नाही.
नाही माहीत?
नाही.
अरे देवा, मी आन्सर सांगू दे पास दे. Saptarang pre primary school, Barshim, Quepem, Padi Padi Goa.
Goa.
हे हे.
फडके गोवा.
<laughs> तर इकडे अजून एक प्रश्न विचारायचा आहे तुला.
चलो.
आता तो सुद्धा क्वेश्चन झाला, आता मी दुसरा क्वेश्चन विचारते तुला. तर काय विचारू? तुझ्या आईचं नाव काय आहे?
स्मिता बारशेकर.
स्मिता विनायक बारशेकर बोलणार.
स्मिता विनायक बारशेकर.
तुझ्या बाबाचं नाव काय आहे?
शिवम विनायक बारशेकर.
तुझ्या बापाचं नाव सुद्धा शिवम आहे.
विनायक वी
दे पास. विनायक महादेव बारशेकर.
या या या.
बस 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 बस.
खाच्या खाच्या.
तुझ्या आजोबांचं नाव काय आहे?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नाही या, नाही नाही. <laughs> मी सांगू मी सांगू तुझ्या आजोबाचं नाव?
हाय देव होता.
तो देव आहे?
देव तर छत्रपती होता.
तो देव नाही आहे, तो महादेव यशवंत बारशेकर आहे.
हमारे मान
तुझ्या आजीचं नाव काय? आजीचं नाव, आजीचं नाव.
छत्रपती शिव.
<laughs>
अरे मेरे को नहीं पता.
दे पास दे. तुझ्या आजीचं नाव मनीषा महादेव बारशेकर. आणि माझं नाव काय आहे? माझं नाव काय आहे?
Varda Shiva Vinayak Barshekar.
What? माझं नाव वर्धा विनायक बारशेकर आहे ना? वर्धा शिवम विनायक बारशेकर कुठून आलं?
तेरा दिमाग में से.
शहाणपणा.
तेरे फोन पर हाथ दूं क्या? ए, ए, ए.
तू जर असं केलंस ना, मी तुला व्लॉगमध्ये घेणार नाही आहे. गायज, किती टार्गेट करूया लाईक्स? लाईक्स किती टार्गेट करूया रे?
हंड्रेड.
हंड्रेड नाही, हंड्रेड अजून एक लाख.
एक लाख.
एक लाख लाईक्स पाहिजे, नाहीतर बघा एक लाख लाख लाईक्स पाहिजे.
नाही तर थप्पड मारू दा.
आणि सबस्क्राईब करा चॅनलमध्ये. मी तुम्हाला नंतर मिळते, नंतर मिळेल, लगेच नाही, नंतर मिळणार आहे अजून.
Bye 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 bye.
तर मित्रांनो, मी परत आले आहे. मी नाश्तासुद्धा केला आहे. आता मी तुम्हाला आता मी तुम्हाला माझी आउटफिट दाखवतो.
अंगावर अंगावर
तो बोलत होता की इकडे ठेव, नंतर बोलू, तर मी इकडे ठेवलं आहे. आता मी सांगते तुम्हाला काय काय आहे. तर मी तुम्हाला आता माझी आउटफिट दाखवणार आहे. त्यानंतर आपण जाऊया मेकअपसाठी. हो, माझी आई माझा मेकअप करणार आहे आणि त्यानंतर मी माझी बॅग घेणार आहे. बॅग घेऊन झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत कुठे नाही, इकडेच बसणार.
वगी लागे पाहिजे.
नंतर आम्ही इकडेच बसू. सगळ्यांनी न्हावून झाल्यानंतर, आंघोळ करून झाल्यानंतर, सगळ्यांनी कपडे घालून आम्ही जाणार आहोत देवळात, देवळाकडे. नंतर
कपडे घालतात.
नंतर नंतर आम्ही देवळात जाऊ. देवळात गेल्यानंतर आम्ही देवाचे दर्शन घेणार आहोत. दर्शन घेऊन झाल्यानंतर मी तुम्हाला त्याची माहिती देणार आहे, काय काय होतं.